Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
विशेष आवृत्ती लोकनामा 12/1/2026. बातम्या. 13 जानेवारी 2026 ची जबरदस्त जोडी 79-92 मंगळवार का कर्क कार्टून. सर्व मार्केट लॉटरीसाठी ओपन टू क्लोज अंक. सोमवार तिर्री अठ्ठा नववा झिरो, मंगळवार एक्का छक्का चव्वा नववा, बुधवार सर्वच मार्केट लॉटरीसाठी ओपन टू क्लोज सुट्टे अंक. सोमवार अठ्ठा तिर्री नववा झिरो, मंगळवार एक्का छक्का चव्वा पंजा, बुधवार दुर्री सत्ता नववा एक्का, गुरुवार चव्वा छक्का नववा तिर्री, शुक्रवार दुर्री पंजा सत्ता एक्का, शनिवार दुर्री सत्ता अठ्ठा झिरो. कर्क राशीला या दिवशी खालील शुभांक आपल्याला मार्गदर्शन करेल.
घेऊन जा.
सोमवार व मंगळवार 92 82, स्पेशल घर 47 32. सोमवार व मंगळवार का कर्क. हे आलेले ब्रॅकेट गेल्या आठवड्यामध्ये, हे आलेले ब्रॅकेट गेल्या आठवड्यामध्ये. श्रीदेवी नाईट हे चार्ट आहे आणि मिलन नाईटचा चार्ट आहे. हे घ्या, 0 टू पॅनल चार्ट. यक्का त्याची पत्ती, दुर्री त्याची पत्ती, तिर्री त्याची पत्ती, चव्वा त्याची पत्ती, पंजा त्याची पत्ती, छक्का त्याची पत्ती, सत्ता त्याची पत्ती, अठ्ठा त्याची पत्ती, नववा त्याची पत्ती आणि झिरो त्याची पत्ती. बल जोडी कर्क राशी तीच दिलेला आहे मंगळवारचा. त्याचा पत्ता 490 आणि 145. Time is the money 99 199 पाना 379. Money weekly open or close दुर्री सत्ता झिरो. गुरुवार 33 157 238. कल्याण होईल आपला. सोमवारचा डॉन 46 338 556. कदाचित 92.
कोळ्याचे 46 चे उत्तर असू शकतात 78 17 58. मंगळवारचा धमाका 26 129 पाना 448. बुधवारचा हिरा आणि मोती 55 159 258 मेन मुंबईसाठी. हप्त्याचा बॉस 39 337 379. सोमवार 3 ओपन तिर्री चव्वा अठ्ठा. तिर्रीचा पत्ता 490 120, त्यांचे ब्रॅकेट 86 84 89. मंगळवार चव्वा एक्का छक्का, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्व्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, एक्काचे पत्ते आणि ब्रॅकेट आणि छक्क्याचे ब्रॅकेट. बुधवार 0 9 8 3 ओपन दिलेले आहेत, त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत, पत्ते दिलेले आहेत. नववा त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते. तिर्री दुर्री सत्ता 3 ओपन दिलेले आहेत, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार 3 ओपन दिलेले आहेत, एक्का चव्वा आणि पंजा, त्याचे ब्रॅकेट आणि पत्ती, एक्क्याचे चव्व्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार नववा तिर्री चव्वा, नवव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, तिर्रीचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्व्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. Kalyan Milan day, Milan night, Kalyan Milan night, main बाजार, मेन रतन आणि सभी मार्केट के लिए. दुर्री सोमवार दुर्रीचे पत्ते आणि ब्रॅकेट इकडे दिलेले आहेत. सत्ता सत्याचे ब्रॅकेट आणि पत्ते इकडे दिलेले आहेत. मंगळवार एक्का त्याचे पत्ते, 0 त्याचे पत्ते आणि इकडे ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवार तिर्री त्याचे पत्ते, चव्वा त्याचे पत्ते आणि इकडे ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवार अट्टा नववा इकडे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. 0 सत्ता त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि त्याचे ब्रॅकेट इकडे दिले. सत्ता नववा पंजा आणि 0 खळबळजनक माजवणारी जोडी, सर्व राशीसाठी एकच इलाज. और सभी मार्केट पर रामबाण उत्तर. 23 156 पाना 689 पत्ता, त्याच्या कट 78. इकडे लक्ष घाला, वरील शुभ अंकावरील आपल्या राशीनुसार दिलेले आहेत. उदाहरणार्थ 1 मेष, 2 वृषभ, 3 मिथुन, 4 कर्क, 5 सिंह, 6 तूळ, 8 वृश्चिक, 9 धनु, 10 मकर, 11 कुंभ आणि 12 मिनी. इकडे लक्ष घाला, पानावर काही राशी लपवण्यात आलेल्या आहेत.
मिलन नाईटला शक्तिशाली सुट्टे अंक. या 18 जोडी आपल्या भाग्य बदलू टाकणारी. 05, 34, 64, 06, 39, 69, 13, 48, 78, 14, 46, 73, 25, 52, 8 84, 26, 56, 89. लोक बाजार स्पेशल सोमवारी 06, मंगळवारी 38, बुधवारी 49, गुरुवारी 01, शुक्रवारी 97 आणि शनिवारी दिलाच नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.